केंद्र सरकारच्या गेल्या 11 वर्षातल्या कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपानं ‘संकल्प से सिद्धी तक’ हे अभियान सुरू केलं आहे, असं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. ते आज नाशिक इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. सरकारची कामगिरी जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षानं हाती घेतलेल्या संघटनात्मक कार्यक्रमांतर्गत प्रत्येक जिल्ह्यात 11 जून ते 21 जून या काळात ‘विकास भारत संकल्प सभा’ आयोजित केल्या जातील, त्यासाठी कार्यशाळाही घेतली जाईल, असं त्यांनी सांगितलं.
11 वर्षामध्ये केवळ या देशाला वैश्विक स्तरावरती एक महासत्ता म्हणून वेगानं वाटचाल करताना आपण पाहतोय. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आपण 10व्या स्थानावरती, आज 4थ्या स्थानावरती आलो. आज एकेकाळी वेगवेगळ्या क्षेत्रात आयात करणारा देश आज निर्यात करणारा देश आपण ठरलो. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती केवळ या देशाचा विकास, समृद्ध देश, यासोबतच एक सुरक्षित देश म्हणून या देशाची आंतरराष्ट्रीय बाह्य सुरक्षा ही किती मजबूत आहे आणि त्याचं प्रत्युत्तर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निमित्तानं जे आपण सगळ्यांनी अनुभवलं ऑपरेशन सिंदूरच्या नावानं, आपल्या सरकारनं हे दाखवून दिलं की आता पहिल्यासारखं सरकार राहिलं नाही, जशास तसं उत्तर देणारच सरकार आता या देशामध्ये आहे.
ग्रामपंचायत स्तरापर्यंत हे अभियान राबवलं जाईल, असं ते म्हणाले. 15 ते 20 जून या काळात सर्व विभागांमध्ये योग शिबिरं आयोजित केली जातील, अशी माहिती त्यांनी दिली. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विमानतळाच्या नियोजनाचा आढावाही घेणार असल्याचं सरकारनं सांगितलं. आणि यानंतरच्या बातम्या.